नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लक्षात घ्या की सातबारा उतार्यावर झालेल्या चुकीच्या फेरफाराची जी काही नोंद आहे ती दुरुस्त करता येईल का? तर लक्षात घ्या की तुमच्या सातबारा उतार्यावर जसं की चुकीच्या खोट्या फेरफाराची जी काही नोंद झाली आणि त्याला जसं की समजा 10 किंवा 15 वर्ष देखील होऊन गेले, तर कोणत्याही फेरफाराच्या ज्या काही अपीलचा एक कालावधी असतो आणि तो कालावधी असतो 7 ते 90 दिवसांचा. आता 7 ते 90 दिवसांचा हा कालावधी असतो. तर लक्षात घ्या की जर समजा उशीर झाला असल्यास, जसं की संबंधित फेरफार अपिलीसाठी जसं की मुदतबाह्य झालंय, तर असं समजावे की अशा वेळी नक्की काय करायचंय हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर तत्पूर्वी चुकीची फेरफार नोंद म्हणजे काय हे पाहूया. जर लक्षात घ्या की जमिनीच्या मालकी किंवा हक्कांमध्ये जसं की बदल झाल्यावर तलाठी किंवा इतर सक्षम अधिकाऱ्यांना केलेल्या नोंदीमध्ये जर काहीतरी चूक असणे, या चुकीमुळं जसं की या चुकीच्या नोंदीमुळे जमिनीच्या मालकाला किंवा इतर संबंधितांना अडचणी येऊ शकतात, जसे की पीक कर्ज मिळण्यास किंवा जमिनीच्या जसं की व्यवहारांमध्ये अडचणी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा वेळी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 150 नुसार महसूल अधिकारी किंवा SBM तथा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे सहकारण हा जो काही अर्ज या ठिकाणी वकिलांमार्फत तुम्ही करू शकता. याचं म्हणणं असं की तुमची जी काही या कारणांमध्ये तथ्य असल्यास, तुम्ही जे काही या ठिकाणी कारण दाखवणार त्यामध्ये जर तथ्य असल्यास अर्ज स्वीकारून तुमचा जो काही जुना फेरफार आहे तो रद्द करू शकतात. आता कलम 150 काय आहे तर लक्षात घ्या की कलम 150 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा एक भाग आहे. या कलमांमध्ये असं की फेरफार नोंदवहीतील नोंदी प्रमाणित करण्याच्या प्रक्रियेचं जे काही वर्णन या ठिकाणी केलं आहे. फेरफार नोंदवहीतील नोंदी तपासल्या जातील आणि त्याबरोबर आढळल्यास किंवा दुरुस्ती केल्यानंतर मंडळ अधिकारी किंवा भूमापन अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी त्या प्रमाणित केल्या जातात. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की कलम 150 नुसार आपण जर का चुकीच्या नोंदी आढळल्यास किंवा चुकीची माहिती आढळल्यास अर्ज करू शकतो, तर लक्षात घ्या की त्याचबरोबर कलम 251 नुसार देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 251 नुसार देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एखाद्या व्यक्तीने कायदेशीर कार्यवाहीमध्ये जसं की खोटी ओळख वापरल्यास त्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी जी काही कलम या ठिकाणी आहे. त्याचबरोबर याचा अर्थ जर कोणी न्यायालयात किंवा इतर कायदेशीर प्रक्रियेदरम्यान जसं की स्वतःचे नाव किंवा पत्ता किंवा इतर जी काही माहिती आहे ती खोटी सांगितली किंवा दुसरी व्यक्ती बनून या ठिकाणी वावरण्याचा प्रयत्न जरी केला तर ते या कलमाखाली या ठिकाणी गुन्हा ठरतो. तर तर एकंदरीत बोलायचं झालं तर जर समजा फेरफार नोंदीमध्ये जर काही चुकीची माहिती या ठिकाणी आढळली किंवा चुकीच्या ज्या काही नोंदी या ठिकाणी जर तुम्हाला पाहायला मिळाल्या तर त्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. पण जे काही कायदेशीररित्या सगळे जे काही डॉक्युमेंट तपासले जातील किंवा जे काही गोष्टी या ठिकाणी तपासल्या जातील, वकिलांमार्फत जो काही अर्ज तुम्ही कराल त्यानंतर मात्र सगळ्या गोष्टीची जी काही तपासणी केल्यानंतर किंवा कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या नोंदीमध्ये या ठिकाणी दुरुस्ती तुम्ही करू शकता. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवार किंवा नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.